तर हे बघा, मस्त सगळे जे बटाटे आहेत ना माझे, ते सगळे खिसून झालेले आहेत. खिसून म्हणजे चिप्स वगैरे करून झालेले आहेत. तर पाण्यात मी आता त्याला भिजत ठेवलेले आहे रात्रभर. आपल्याला तुरटीच्या पाण्यामध्ये तुरटी टाकायची, थोडीशी, जास्त नाही, एकदम थोडीशी. आणि तुरटीच्या पाण्यामध्ये आपल्याला ते रात्रभर मस्त ठेवायचे आहेत. नंतर मग सकाळी गरम पाण्यामध्ये थोडं मीठ टाकून थोडेसे ते बटाटे उकडून वाळत घालायचे आहेत. तर झाले मग चिप्स तयार. तर हे बघा, मस्त मी झाकून वगैरे ठेवलेलं आहे. याच्यावरती एक मस्त असं हे ठेवलेलं आहे, काही कचरा पडू नये म्हणून. आणि बघू शकता मस्त माझे चिप्स सगळे मी मस्त वरची त्याची साल वगैरे काढून व्यवस्थित असे खिसून घेतलेले आहेत, म्हणजे चिप्स पाडून घेतलेले आहेत. बघू शकता, छान असे चिप्स झालेले आहेत. अशा पद्धतीनं मस्त चिप्स झालेले आहेत. आता सकाळी रात्रभर आपले थोडीशी मी तुरटी टाकली होती आणि असंच आपल्याला पाण्यामध्ये हे डीप करून ठेवायचं आहे. पाणी असं वर आलं पाहिजे, म्हणजे काळे पडणार नाही. एकदम असं डुबून ठेवायचे आहेत मस्त. तर बघू शकता, छान असे पातळ असे चिप्स झालेले आहेत. आता सकाळी ना गरम पाणी करायचं आहे, त्यात मीठ टाकायचं आणि हे गरम पाण्यामधून उकडून घ्यायचे आणि वाळत घालायचे. तर टबभर झालेले आहेत. हे 8 किलो आहेत, मी 10 किलो बटाटे आणले होते. तर हे बघा, मस्त असं झाकून ठेवून देणार आहे, काही पडू नये. तर हे बघा, मस्त उन्हाळ्याची जी सुरुवात आहे वाळवण करण्याची, ती माझी सुरू झालेली आहे. आणि सगळ्यात अगोदर मी केलेले आहेत, करत आहे चिप्स, कारण चिप्स ना मुलांचे खूप म्हणजे खूप फेवरेट आहेत. आमच्या घरी सगळ्यांना चिप्स आवडतात, सर्वात जास्त तर विहूला आवडतात, खूप आवडतात विहूला चिप्स. तर त्यामुळे मी सुरुवात चिप्सपासूनच केलेली आहे. तर मी 10 किलो बटाटे आणले होते, मंडीत गेले आणि विहूला किट्टूला घेऊन गेले दोघांनी, आणि दोघंजण गेलो किट्टू आणि मी. आणि मस्त 10 किलो बटाटे जे आहेत, 10 किलो बटाटे घेऊन आले होते. तर 10 किलोमधले मी 8 किलोचे चिप्स केलेले आहेत. 2 एक किलो छोटे छोटे जे राहिलेले होते ना, ते ठेवून दिले तसे, कारण की म्हटलं चला आणखीन काही चकल्या वगैरे बनवायच्या साबुदाण्याच्या, तर त्यावेळेस ते कामं येतील, त्यामुळे मग ठेवून दिले तसेच. तर आता काय ना, तर माझं आवरून झालेलं आहे सगळं, जेवण वगैरे आमचं सगळं झालं होतं. तर रात्री मस्त रात्रीची वेळ आहे आणि चिप्स मस्त झालेले आहेत. आता रेडी करून म्हणजे पाण्यात ठेवून दिलेले आहेत. तर सकाळी याला उकळून पाण्यातून काढून मीठ वगैरे टाकून गरम पाणी करून उकळून काढून त्याच्यामध्ये मग वाळत घालावं लागेल. आणि उद्या आहे संडे, नाही उद्या सॉरी उद्या आहे सॅटरडे, त्यामुळे उद्या फोर्थ सॅटरडे आहे, सॉरी थर्ड सॅटरडे आहे. त्यामुळे विहूला, किट्टूला, आमच्या दीदीला, छोटूला सुट्टी आहे. त्यामुळे मग मी दीदीला थोडी घेणार आहे हेल्पसाठी. तर मी पटपट वाफून देणार आणि मग मुलं वरती टाकतात एक एक एक, कारण टाकायला वेळ लागतो, बाकी काही नाही. तर चला मग आता, तर चला आता उद्या तुम्हाला दाखवणार मी. आता हा जो ब्लॉग आहे हा 2 दिवसाचा होणार आहे, म्हणजे आजच्या आज आणि उद्याचा पण. तर चला मग आता उद्या सकाळी मी तुम्हाला भेटणार आहे. तर गुड मॉर्निंग फ्रेंड्स. तर हे बघा, मस्त सकाळची वेळ आहे, हा दुसऱ्या दिवशीचा ब्लॉग आहे. तर सकाळी मी उठले लवकर आणि सगळं आवरून घेतलं काम, कारण की मला चिप्स टाकायचे होते, त्यासाठी पटकन आंघोळ वगैरे दिवाबत्ती केली, नंतर लागली माझ्या कामाला.
तर गुड मॉर्निंग फ्रेंड्स, आज आहे दुसरा दिवस. तर आता बघा, रात्री मी चिप्स वगैरे सगळे चिलून ठेवले होते, पाण्यामध्ये डीप करून ठेवले होते रात्रभर. आता सकाळी ते मला पाण्यातून, गरम पाण्यातून उकळून वाळत घालायचे मीठ टाकून. तर बघा मस्त, आणि लाईट पण गेलेली आहे. हा चार्जिंगवरचा लाईट आहे. तर आज सकाळीच मी लवकर आवरलं पटकन, मिस्टरांचा डबा वगैरे दिला, माझं पण सगळं आवरून घेतलं, बाहेरचं सगळं दिवा बत्ती वगैरे सगळं झालेलं आहे माझं, बघू शकता तुम्ही. तर म्हटलं जरा पटापट, म्हणजे कसं सकाळी लवकर जर हे कामं वाळवण्याचे जे कामं आहेत ते सकाळी केले ना तर बरं पडतं, दिवसभर चांगलं ऊन तापतं, त्यामुळे लवकर सुकून पण जाईल. त्यामुळे मी सकाळी सगळं करत आहे. आणि मुलं बघा झोपलेले आहेत दोघं पण. तर हे बघा किट्टू व्यू दोघं पण झोपलेले आहेत. तर आज त्यांना आहे सुट्टी, आज सॅटर्डे आहे, त्यामुळे फोर्थ सॅटर्डे, त्यामुळे त्यांना सुट्टी आहे, सॅटर्डे आहे त्यामुळे. तर मग म्हटलं जरा पटकन आवरूया. तर माझं सगळं आवरून झालेलं आहे, स्वयंपाक वगैरे मिस्टर गेलेले आहेत त्यांच्या ड्युटीवरती. तर आता मी बघा अंधार पडलेला आहे, किचनमध्ये लाईट नाही आहे. तर आता मी पटकन पाणी उकळायला ठेवलेलं आहे गॅसवर. पाणी गरम तापलं की त्याच्यामध्ये मीठ टाकणार आणि नंतर मग जे चिप्स आहेत ना करून ठेवलेले, रात्रभर पाण्यात ठेवलेले होते, ते चिप्स त्याच्यामध्ये टाकून सुकत घालणार. तर चला त्या अगोदर मी थोडीशी आता कॉफी घेते, नंतर मग कामाला लागते. उन्हाळ्यातलं काम सुरू झालं की नाही मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर चला आजपासून माझं स्टार्ट झालेलं आहे. आज मी चिप्स करणार आहे, उद्या परवा बघू आता काय करायचं ते तुमच्यासोबत मी नक्की शेअर करणार आहे. तर चला आता मी थोडीशी कॉफी घेऊन घेते, त्यानंतर मग मस्त. आणि मुलं, आज मुलांना आहे सुट्टी, म्हणजे ताईचे पण मुलं आहे, दीदी आहे, त्यांना पण सुट्टी आहे. तर दोघांना म्हणजे दीदीला पण बोलून घेणार, दीदीला पण सुट्टी आहे, आमच्या ताईची मुलगी जी आहे माझी, आमची दीदी, तर तिला पण सुट्टी आहे, तर मग तिला पण बोलून घेणार. म्हणजे काय होईल ना, परत टाकताना ना बराच वेळ जातो, टाकायला वेळ लागतो, त्यामुळे मग ती सोबत असली माझ्या की मग पटपट होऊन जाईल आमच्या दोघींचं टाकून. तर चला पटकन मी कॉफी घेते, नंतर मग चिप्स टाकायला सुरुवात करते. हां, तर हे बघा फ्रेंड्स, मस्त मी गरम पाणी ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे आणि त्याच्यामध्ये जे चिप्स होते ना पाणी रात्रभर पाण्यात ठेवले होते ते टाकलेले आहे. फक्त आपल्याला 2 मिनटं उकळत्या पाण्यात ठेवायचे आणि काढून घ्यायचे. थोडीशी टाकते, हे बघा इकडे काढून घेतलेले आहे. ते भैया पाण्यातले मी चिप्स काढलेले आहेत, हे कच्चे आहेत. आता हे आपल्याला या उकळत्या पाण्यात टाकायचे. पाण्यात, या पाण्यामध्ये फक्त मी मीठ टाकलेलं आहे, दुसरं काही टाकण्याची गरज नाही, फक्त मीठच टाका, छान टेस्ट येते. आणि फक्त 2 मिनटं आपल्याला हलवायचं पाण्यामध्ये आणि लगेच मग काढून वाळत घालायचे वरती सुकवत. मस्त इकडे उकडत आहेत, इकडे उकडून झालेले आहेत आणि अजून भरपूर उकडलेले आहेत. तर वरती मुलं सुकवत घालत आहेत, दीदी आमची, किट्टू आणि छोटू. तर मी पण पटपट वाफून घेते बटाटे म्हणजे चिप्स, आणि मग मी पण वरती टाकते, वरती जाते मग वाळत घालायला टेरेसवर. चला पटपट आता हे बघा याच्यामध्ये बऱ्यापैकी झालेले आहेत, थोडेसे बाकी आहेत वाटतं, बघू शकता तुम्ही. हां झाले, थोडेसे बाकी आहेत.
इथे मी काढून ठेवते आता. आणि हे पण झालेले आहेत वाफून, याला काढून घ्यायचं आणि वरती टाकायचे टेरेसवर. झालेले आहेत. तर हे बघा फ्रेंड्स, मी सगळे वाफून घेतलेले आहेत बटाटे आणि मुलं पण आलेले आहेत मला मदत करायला, कारण की आज मुलांना सुट्ट्या होत्या. माझ्या ताईची मुलगी आणि तिचा एक मुलगा आणि माझे दोन मुलं, तर तिघं पण मला करत आहेत मदत. छोटा मुलगा तर छोटा आहे त्यामुळे तो नाही करू शकत, तर बसला होता साईडला. तर मग मी पण मस्त आले वर, पटकन मी वाफून घेतले सगळे चिप्स. मग मी पण त्यांना टाकायला मदत करत होते, कारण की चिप्सचं फक्त टाकण्याचाच प्रॉब्लेम असतो, नाहीतर लवकर होऊन जाते इझिली. फक्त जे आपले चिप्स आहेत ना ते वाळूत जेव्हा घालतो आपण तेव्हा ते एक एक चिप्स आपल्याला टाकावं लागतं, त्यामुळे थोडा वेळ लागते. मग मस्त मुलं पण मला मदत करत होते. तर असंच असतं दरवेळेस मला, मी काही करत असले की सगळी मुलं मला मदत करतात आणि पटकन आमचं काम होऊन जातं. तर चला मग पटकन आता आम्ही चिप्स वाळत घालतो, त्यानंतर मस्त दिवसभर व्यवस्थित ते सुकणार. तर हे बघा फ्रेंड्स, मस्त बटाटे वगैरे चिप्स वाळून घालून आलेली आहे मी, वाळवले, वाळून टेरेसवर वाळवत घालून आलेली आहे आणि आवरले सगळं. बाकी मग सकाळीच आवरलं होतं, पण बाकी राहिलेलं होतं सगळं आवरून घेतलं आणि नाश्ता वगैरे केला. तर आता म्हटलं सकाळी ना गडबडीत काही कॉफी पिणं झालंच नाही, तर म्हटलं तर थोडासा कॉफी करावी. तर कॉफी बनवते आणि वरती मग टेरेसवर जाऊन बसते थोडा वेळ. नंतर मग किट्टू व्यू दोघांना एकपैकी बसवायला सांगते. म्हणजे काय आहे ना, वरती मांजरा वगैरे आल्या तर भीती वाटते, त्यामुळे लक्ष ठेवावं लागते थोडं वाळूवर घातलं की. चला पटकन आता मी थोडी कॉफी बनवते, जाऊन मग वर बसूया मस्त. तर हे बघा माझी कॉफी झालेली आहे रेडी. आता पटकन मी मस्त वरती बसते आणि कॉफी एन्जॉय करते. आणि हे दोघं बघा काय करते, आणि हे दोघं खातेत कुरकुरे. आणि हे बघा व्ह्यूला भेटले. अयो या पॉकेटमध्ये पैसे, बघू बघू
हवा.
किती भेटले?
50.
50 रुपीज. अरे नकलीच नकली पैसे.
तोंड असले ना.
चालत नाही ते पैसे नकली. ते बघा एक कुरकुरे बिरकुरे, आणि हे तर नवीनच कुरकुरे आहे बाबा.
लाडकी बहीण योजनाचा.
काय आहे त्याचं नाव?
लाडकी
लाडकी बहीण कुरकुरा.
हां, तर हे बघा, वेगळंच नाव आहे या कुरकुरेचं. व्ह्यूने आणलंय बघा हा दुकानमधून कुरकुरे.
500 रुपये.
आणि त्यामध्ये किती भेटले?
500.
नकली नकली पैसे. तर हे बघा फ्रेंड्स, मस्त चिप्स जे आहे ते वाळून झालेले आहेत. संध्याकाळ झालेली आहे. मस्त मी खाली घेऊन आलेले. 2 दिवस वाळवले तरी मी चिप्स. आणि बघा, हा फुल डब्बा माझा भरलेला आहे. आता टेन्शन नाही मस्त वर्षभर. आणि अजून एक डब्बा छोटासा प्लॅस्टिकचा जो आहे तो पण भरलेला आहे. तर चला, तुम्हाला मी फ्राय पण करून दाखवते की कसे होत आहेत चिप्स ते. तर हे बघा, थोडेसे मी चिप्स घेते आणि तुम्हाला दाखवते फ्राय करून. तर जेव्हा आपण चिप्स फ्राय करतो ना, तेव्हा ना गॅस ना एकदम स्लो ठेवा, कारण की चिप्स ना एकदम पातळ असतात आणि तेलामध्ये टाकल्यावर ते लवकर जळून जातात, लाल होतात. त्यासाठी ना अगोदर तेल थोडं तापून घ्यायचं, नंतर गॅस मंद करायचा आणि नंतर मस्त एक एक आपले व्यवस्थित असे चिप्स तळून घ्यायचे. तर बघू शकता, तेल मी मस्त तापत ठेवलेले आहे आणि त्याच्यामध्ये मस्त चिप्स टाकून तळून घेते. तर बघा, एकदम मस्त व्हाईट आणि मस्त छान आणि खायला पण एकदम टेस्टी चिप्स आपले रेडी आहेत. तर ठीक आहे फ्रेंड्स, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.